बघा पुढचा प्रश्न, बाराशे दहा रुपयास पाच खुर्च्या विकल्या तेव्हा दुकानदारास एकूण पंचेचाळीस रुपये तोटा झाला सर, तर प्रत्येक खुर्चीची खरेदी किंमत किती? लक्ष द्या, इथं बाराशे दहा लिहा. ओके, बाराशे दहा ही काय आहे? विक्री किंमत आहे लेकरांनो. बरं सर, आता प्रत्येक खुर्चीची खरेदी किंमत विचारली, मग झालेला तोटा जो आहे तो याच्यामध्ये मिळवा. तोटा आहे पंचेचाळीस रुपये झालेला. ओके, हा एकूण तोटा. आता लक्षात घ्या, ही बेरीज करा, पाच पाच हे बारा, म्हणजे बाराशे पंचावन्न. काय असावं? ही बाराशे पंचावन्न पाच खुर्च्यांची काय असावं? खरेदी किंमत. इथं पाच खुर्च्यांची खरेदी किंमत विचारली का आपल्याला? नाही, प्रत्येक खुर्चीची खरेदी किंमत विचारली. प्रत्येक म्हणजे याचा अर्थ एका खुर्चीची खरेदी किंमत किती. मग करायचं काय, हे जे बाराशे पंचावन्न आहेत या बाराशे पंचावन्नला पाचनं भागायचं. भाग द्या, पाच दोन्ही दहा, ओके, उरले दोन. आता झाले पंचवीस, पाचा पाचा पंचवीस, ओके, आता राहिले पाच, पाच एक पाच, म्हणजे दोनशे एकावन्न रुपये. ही काय असणार? प्रत्येक खुर्चीची खरेदी किंमत. ओके, किती? दोनशे एकावन्न रुपये. हे उत्तर मित्रांनो पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे.